मुलांचे व्हॅकेशन सुरू असल्यामुळे काही ना काही सतत प्लॅन चालू आहेत. तर अ, अशीच एक ट्रिप आम्ही देखील प्लॅन केली होती आणि याची सुरुवात म्हटलं अष्टविनायकापैकी मानाचं पहिलं गणपतीचं जे स्थान आहे ते आहे मोरगावचं मयुरेश्वर. त्याच्या दर्शनानं आपण सुरुवात करूया. तर खूप सुंदर मोठं असं हे मंदिर आहे. जनरली आपण महादेवाच्या मंदिराबाहेर नंदी पाहतो, पण इथे हे मोरगावचं जे गणपतीचं मंदिर आहे त्याबाहेर एक नंदी आहे, त्याची देखील वेगळी आख्यायिका आहे. बघा, आम्ही सकाळी चालू होतो तरी बऱ्यापैकी इथे गर्दी आहे. तसंच आत मंदिरात अ, जे गणपतीची मूर्ती आहे त्याच्या बाजूला बाहेर लक्ष्मीनारायणाची देखील मूर्ती आहे आणि इथं स्क्रीनवर आपल्याला बाप्पा दिसत आहेत. मी तुम्हाला झूम करून दाखवते, कारण अगदी मंदिरात समोर जाऊन कॅमेऱ्यात कॅप्चर करणं तर पॉसिबल नाही आहे, त्यामुळे तुम्ही इथून दर्शन घ्या मस्त. तुम्ही अजून जर या मंदिराला भेट दिलेली नसेल तर या सुट्ट्यामध्ये नक्की एकदा या. अष्टविनायक तीर्थयात्रेची सुरुवात याच मंदिरापासून केली जाते. पुण्यावरून या मंदिराचं म्हणजे मोरगावचं अंतर आहे पासष्ट किलोमीटर आणि अहिल्यानगर ते मोरगाव आहे एकशे पंधरा किलोमीटर. पार्किंगपासून मंदिराकडे येताना मध्येच हे एक जैन मंदिर लागतं. तर गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर जाता जाता मी या मंदिरात थांबले होते. तर इथलं कोरीव काम जे आहे ते खूप सुंदर होतं. मला मंदिर बाहेरूनच आवडलं होतं, त्यामुळे म्हटलं आज जाऊन पाहूया. तर हा आतला मखर आहे, अं, ज्याचं कोरीव काम तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि ही आहे अ, मंदिरातली महावीरांची मूर्ती. अं, तर मंदिर खूप छान आहे. अजून याचं काम पूर्ण व्हायचं आहे, झाल्यानंतर ते अजून सुंदर दिसेल. तर अशा प्रकारे मोरगावच्या गणपतीचं आणि नंतर इथे जैन मंदिरात दर्शन घेऊन आम्ही आमच्या नेक्स्ट ट्रिपची सुरुवात केली. तर अ, आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मिनी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. Thanks for.